नमस्कार, मी Moreshwar, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण चव्हाण गेल्या काही दिवसापासून वादग्रस्त बोलतायत, त्यांची वक्तव्य वादग्रस्त होत आहेत. आता आज त्यांनी पुन्हा एकदा एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण असं का बोलतायत हाही प्रश्न आहे. भयंकर बोलले आहेत पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की सध्या व्हेनेझुएला हा या देशाची नावाची चर्चा आहे. व्हेनेझुएला हे या देशाचं नाव कधी कोणी ऐकलं असेल, पण व्हेनेझुएला सध्या चार दिवसापासून चर्चेत आहे. त्याचं कारण एक आहे की अमेरिकेने म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेतल्या जवानांनी व्हेनेझुएला या देशात जाऊन तिथले राष्ट्रपती निकोलस मादुरो आणि त्यांच्या पत्नीला ताब्यात घेतलं, उचललं. आता असाच प्रकार भारतात घडेल का? नरेंद्र मोदींचं, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं असंच अपहरण केलं जाईल का, असा प्रश्न पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की बाबा व्हेनेझुएलामध्ये जे घडलं तसंच भारतातही काही घडेल का? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अपहरण डोनाल्ड ट्रम्प करतील का? आता तेवढंच बाकी राहिलं आहे असं मला वाटतं, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं आहे. तर चव्हाण यांच्या या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. म्हणजे आता डोनाल्ड ट्रम्प किती शक्ती राहिला, किती महाशक्ती असला तरी तो भारतीय पंतप्रधानाला हात लावेल अशी कल्पनाही सहन होत नाही. इथे पृथ्वीराज चव्हाण यांनी ती शंका बोलून दाखवली आहे की तेवढंच बाकी राहिलं आहे असं मला वाटतं, असं म्हणतात पृथ्वीराज चव्हाण. आता डोनाल्ड ट्रम्पची दादा यांची दादागिरी जगभर वाढते आहे. भारत अमेरिकेचा दबाव सहन करतो आहे. ट्रम्प यांनी टेरिफ टॅरिफ शस्त्र वापरलं सुरुवातीला. पन्नास टक्के टॅरिफसह व्यापार करणं हे अशक्य आहे. भारतावर पन्नास टक्के टॅरिफ ला लादला आहे मग ट्रम्पने.
भारत अमेरिका यांचे व्यापार संबंध, भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या गोष्टी यावर मर्यादा यावी म्हणून हे टॅरिफ लादलं गेले आहे. पन्नास टक्के टॅरिफ आहे. भारतातून निर्यात रोखणं हाच मुख्य हेतू आहे ट्रम्पचा, असं मला वाटतं, असं चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. पण ते ठीक आहे, तो ज्या व्यापाराचा प्रश्न आहे, भारत त्यासाठी पर्यायी व्यवस्था बघतो आहे. परंतु आता पृथ्वीराज चव्हाण यांनी डोनाल्ड ट्रम्प हे मोदींचं अपहरण करतील का, हा प्रश्न आहे. आता तेवढंच बाकी राहिलं असं वक्तव्य केल्याने राजकारण चांगलं तापलं आहे. तुम्हाला काय वाटते, मोदी एवढी हिंमत करतील? भारत म्हणजे काय व्हेनेझुएला नाही आहे की भारतात इथे येऊन कोणी कोणाला उचलून घेऊन जाईल? डोनाल्ड ट्रम्प एवढी हिंमत करेल का? तुम्हाला काय वाटते, कॉमेंट करा. परंतु हे सध्या जागतिक वातावरण, जगभर युद्धाचं ढग आहे, तणावाची परिस्थिती आहे, ताणतणाव आहेत, कधी काय होईल काही सांगता येत नाही, इतकं वातावरण बिघडलेलं आहे. आपण शेजारच्या बांगलादेशमध्ये काय सुरू आहे ते आपण पाहतोय. तो आता म्हणजे जो बांगलादेशमध्ये जे सुरू आहे ते आपल्याकडे पोचायला काही वेळ लागणार नाही, कारण आपल्या शेजारी देश आहे तो. आणि डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प यांचं सध्या डोकं फिरल्यासारखं वागतायत ते, म्हणजे म्हणजे स्वतःची ताकद दाखवून देण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प कुठल्याही पातळीला जाऊ शकतात असा त्यांच्याशी जवळून ओळख असलेल्यांचा, त्यांना जवळून ओळखणाऱ्यांचा दावा आहे. त्यामुळे आता पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या धक्कादायक प्रश्नासाठी प्रश्नाप्रमाणे डोनाल्ड ट्रम्प व्हेनेझुएलाप्रमाणे नरेंद्र मोदींनाही किडनॅप करतील का, हा प्रश्न चर्चेत आलेला आहे. तुम्हाला काय वाटते, कॉमेंट करा. नमस्कार.